गणेशोत्सवाची धामधूम सुरू, मूर्तींच्या सजावटीचे काम अंतिम टप्प्यात. येत्या 27 ऑगस्ट रोजी श्री गणेश चतुर्थी साजरी होणार असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात श्री गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आहे. घरोघरी सार्वजनिक मंडळांमध्ये श्री गणेशोत्सवाची स्थापना करण्यासाठी भक्त मोठ्या उत्साहाने तयारी करत आहेत. या पार्श्वभूमीवर गणेश मूर्ती घडविण्याचे काम अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. मूर्तिकारांनी गेल्या काही महिन्यापासून श्रमपूर्वक मेहनत घेऊन विविध आकाराच्या आणि आकर्षक सजावटीच्या मूर्त्या साकारल्या आहेत. सध्या मूर्त्यांना रंगरंगोटीचे काम आणि त्यांना अंतिम रूप देण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मूर्ती रंगवण्याची आणि सजावटीची प्रक्रिया सर्वत्र पाहायला मिळत असून कार्यशाळा आणि मूर्ती तयार करण्याच्या ठिकाणी मूर्तिकार कारागीर आपापल्या कलेतून गणेश मूर्तीला जिवंतपणा आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. लाल, पिवळा, हिरवा, सोनेरी अशा रंगसंगतीत सजलेल्या मूर्ती भक्तांच्या मनावर मोहिनी घालत आहेत. गणेश उत्सवासाठी मोठ्या आकाराच्या मूर्तीबरोबरच छोट्या मूर्तींचीही मोठ्या प्रमाणात मागणी असते. घरगुती उत्सवासाठी लहानशा पण आकर्षक मूर्ती, तर सार्वजनिक ठिकाणी देखण्या व उंचावलेल्या आणि सजावटीयुक्त मूर्ती तयार करण्यात आल्या आहेत. मूर्तिकामात गुंतलेले कलाकार म्हणतात की गणेशोत्सव म्हणजे आमच्यासाठी वर्षभरातील सर्वात मोठा सण. भक्तांच्या आनंदासाठी आम्ही दिवसरात्र मेहनत घेतो. मूर्ती आमच्या हातातून घडताना श्री गणेश प्रत्यक्ष आमच्या समोर प्रकट झालेले वाटतात. गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली असल्याने आता बाजारपेठेतही खरेदीला सुरुवात झाली आहे. सजावटीसाठी लागणारे साहित्य, पूजेचे साहित्य, लाईट्स व शोभेच्या वस्तू यांची मागणी वाढली आहे. अशा वातावरणात संपूर्ण महाराष्ट्र गणेशमय झाला आहे. गणपती बाप्पाच्या जयघोषात अवघे राज्य लवकरच सजणार आहे. कॅमेरा जर्नलिस्ट स्वयं पांडवसोबत सचिन कडूकार, Yuva Kranti News, Shegaon.
नमस्कार, मी बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष मूर्तिकार महासंघाचा पप्पू राऊळकर. 9 जून 2025 रोजी उच्च न्यायालयामार्फत जे मूर्तिकार लोकांवर जे आर्थिक संकट आलेलं होतं, ते जे बंदी उठवली त्यांचे आणि तसेच राज्य सरकारचे मी संपूर्ण मूर्तिकार बांधवांतर्फे आभार व्यक्त करतो. तसेच यावर्षी जे मूर्तीवर बंदीचे आदेश आलेले होते त्या कारणाग्रस्त POPचे मटेरियल तसेच रंगोटीचे जे कलरचे हे आहेत मटेरियल आहे त्याचे भाव 50 ते 60% दरानं वाढलेले होते. त्या कारणाग्रस्त आणि वेळ कमी मिळण्यामुळे आम्ही फेब्रुवारी मार्च महिन्याच्या जवळपास कामाला सुरुवात करत असतो दरवर्षी. पण यावर्षी ज्या बंदीमुळे कामाला विलंब झाला त्यामुळे प्रत्येक कारागिराचा मटेरियल व माल कमी निघाला. त्या कारणाग्रस्त यंदाचे जे भाव आहेत ते 50 ते 60% दराने वाढलेले आहेत, कारण की आम्हालासुद्धा मटेरियल हे महाग मिळाल्यामुळे. येणाऱ्या 27 ऑगस्टला जे गणेश चतुर्थी आहे, म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन आहे, त्याकरता आमची जी तयारी ते अंतिम टप्प्यामध्ये चालू आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं बाळं बाया लेडीज संपूर्ण घरदार हे आम्ही रातदिवस काम करत आहे, कारण की आमच्याकडे आता उरलेले शेवटचे सिर्फ 15 ते 16 दिवस राहिलेले आहे. त्याकरता आम्हाला रात्रंदिवस एक करून काम करावं लागून राहिलं.
तुलनेत यावर्षी जास्त मागणी आहे का मूर्ती?
हो, जास्त मागणी आलेले आहे.
कारण की मंडळ जे असते, प्रत्येक मंडळ शेगावमध्ये नाही निदान कमीत कमी 100 ते 150 मंडळ आहेत. त्या मंडळाला मूर्त्या दरवर्षी करूनसुद्धा पुरत नाहीत. यावर्षी त्या मंडळाच्या अनुमानाने मटेरियल कमी निघाला, माल कमी निघाला. दरवर्षी समजा प्रत्येक कारागीर 20 ते 25 मूर्त्या घडवतो, पण त्यांच्याकडून यंदा 10 ते 12 मूर्त्याचेच घडवणं झाली.
तर यावर्षी टार्गेट कंप्लीट होईल का पण तुमचं?
टार्गेट म्हटलं तर माझ्या हिशोबानं 20 ते 30% माल कमी पडण्याची शक्यता आहे.
तर महागाईच्यामुळे थोडंफार काही सरकारचं काही
महागाई तर प्रत्येक गोष्टीवर वाढलेली आहे. जी मूर्त्यावर 50%, तसेच कलरवर 50%. जे मजूर लोक आहेत आमच्याकडे त्यांची पण मजुरी आता वाढलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई वाढलेली आहे. त्या कारणाकरता आम्हालासुद्धा याच्यामध्ये काय ना काही 50 ते 60% अंतर वाढवाच लागले.
संजय काठोळे, मूर्तिकार.
तुम्ही किती वर्षापासून काम करत होते?
जवळपास 30 ते 35 वर्ष.
आता गणपती उत्सव जवळच येऊन ठेपलेला आहे, तर तुमची तयारी कशी चालू आहे?
हो हो. तयारी चांगल्या प्रकारची चालू आहे आणि जवळपास आटपत आली.
तर मागच्या वर्षी तुलनेत यावर्षी मागणी जास्त आहे का?
मागणी जास्त आहे, पण माल नाही होऊ शकत ना तेवढा. माल तर एवढा नाही होणार, कारण 9 तारखेला परमिशन भेटेल तर 10 तारखेपासून काम चालू झालं जूनमध्ये.
तर तुम्हाला वेळ कमी मिळाला.
वेळ कमी मिळाला. वेळ म्हणजे 6 ते 7 महिने कमी मिळाले कामाला.
तर आता मूर्तीची तयारी शेवटपर्यंत कितपर्यंत होईल आता?
आहे आता 5-7 मूर्त्या आहेत, शेवटच्या टप्प्यात आहेत.
शेवटच्या टप्प्यात आहे.
हो.
तर मागेच्या हिशोबाने काही विशेष नाही आहे ना म्हणजे?
नाही नाही, जे आहे तेच.
पण जो उत्साह आहे तो यावर्षी कायम आहे का?
उत्साह खूप आहे, पण आपली तयारी कमी पडून राहिली ना काम करायची.